जरांगे पाटलांनी 26 जानेवारी रोजी मराठा आंदोलकांनी मुंबईमध्ये मोठ्या संख्येनं हजर राहावं असं आवाहन केलं. त्याप्रमाणे लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील हिंपळनेर या गावातील मराठा बांधव मोठ्या संख्येनं आता मुंबईकडे जरांगे पाटलांच्या हाकेनुसार 26 जानेवारी रोजी मुंबईमध्ये पोहोचण्याच्या अनुषंगानं आज 25 तारखेला गावाबाहेर पडलेले आहेत. गावातील फार मोठ्या संख्येनं महिला, भगिनी, अच्छा, लहान सहान मोठे लेकरं वगैरे महिला हे सगळेच हजर होते आणि सर्वांनी मिळून त्यांना निरोप दिला आणि हे सर्व लोक आता मुंबईला ह्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी निघाले आहेत. ही पाटी तुम्ही पाहू शकता. हे हिंपळनेर या ठिकाणचे मराठा बांधव आहेत. वृद्ध महिलासुद्धा त्यामध्ये सहभागी होण्यास इच्छुक होत्या. महिलांनी जे कोणी निघालेले बांधव आहेत त्यांचं औक्षण वगैरे केलं आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी जनसमुदाय जमा झाला होता. आज सरकार आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये समझोता होईल अशी चिन्ह आहेत. जर तसा समझोता झालाच तर मग हे बांधव इतर बांधवासोबत वापसही येतील. परंतु जर मुंबईकडं हा सगळा मोर्चा निघाला तर त्यामध्ये हे हिंपळनेरचे लोक सामील होणार आहेत. हे लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुका आहे आणि त्या ठिकाणचे हे बांधव आहेत. यांनी 26 जानेवारीला मुंबईमध्ये पोहोचण्याचा निर्धार केला आणि त्या अनुषंगाने हे आज निघालेले आहेत. महाराष्ट्रातील इतर भागातूनही बरेच मराठा बांधव या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आणि मुंबईमध्ये बघल तिकडं भगवं वादळ मराठ्यांचं दिसावं ह्या अनुषंगानं गर्दी करण्यासाठी निघालेले आहेत. आणि त्याचाच भाग म्हणून हिंपळनेर येथील बांधव निघाले असून त्यांची महिलांनी औक्षण करून त्यांची पाठवणी केली. आता हे सर्व लोक मार्गाला लागलेले आहेत.